मी सगळ्यांना सप्रेम नमस्कार करतो. माझं नाव विजय पाराजी आवटे. ज्याला वक्तृत्व शिकायचं, ज्याला वक्ता व्हायचं, ज्याला निवेदन करायचं, ज्याला सूत्रसंचालन करायचं आहे, वक्तृत्व त्याची संस्कृतवर कमांड असणं आवश्यक आहे. संस्कृतमुळं काय होतं की आपली जी बोलण्याचं जे आपण बघा अडखळतो बऱ्याचदा, ते अडखळणं बंद होतं. आता बघा, ज्यावेळी आपण सकाळी उठतो झोपेतून, बरोबर, त्यावेळी आपल्या हाताचं दर्शन घ्यायचं आणि म्हणायचं, कराग्रे वसते लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम, समुद्रवसने देवी, पर्वत स्तनमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम, पादस्पर्शम क्षमस्व मे, वसुदेव सुतम देवम, कंस चाणूरमर्दनम, देवकी परमानंदनम, कृष्णम वंदे जगद्गुरुम. येईल करता आपल्याला सोपं आहे, हाय की नाही? दर्शन काय घ्यायचं? कृतज्ञता आहे ती. देवाने आपल्याला उठवलंय, या हातात देवाचा वास आहे, त्याचं आपल्याला दर्शन घ्यायचंय. आपण या जमिनीवर बागडणार आहे, आपले पाय तिला लागणार आहे, एक कृतज्ञता आहे, त्याचं दर्शन घ्यायचंय. आणि ज्या भगवान श्रीकृष्णाने आपल्याला इतकं सुंदर जीवन दिलंय त्याचं स्मरण करायचंय. ज्यावेळी आपण जेवायला बसू त्यावेळी मस्त श्लोक म्हणायचा, यज्ञशिष्टाशी न संतो मुष्यन्ते सर्व किल्बिषे भुज्यते ते तोघम पापा ए पचन्त्यात्म कारणात यत्करोषि यदश्नाशी यज्जुहोषि ददाश्यत यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पचामन्यं चतुर्विधम ओम सहना भवतु सहन भुनक्तु सह वीर्यम करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. याचा मराठी अर्थ असा होतो थोडक्यात की आपण जे अन्न खातो ते आपण पचवतो का नाही पचवत? आपली अशी भावना असली पाहिजे, तो देवांना पचवतो, त्या अन्नाचं रक्त तोच बनवतो, त्यातून ऊर्जा आपल्यालाच मिळते. म्हणून हे देवा, मी कृतज्ञतापूर्वक तुला नमस्कार करतो. ज्यावेळी आपण संध्याकाळी झोपायला जाऊ, आपण दिवसभर काम करतो, कळत नकळत आपल्याकडून चुका घडतात, पाप घडतं, काही घडतं. डोळे बंद करायचे, बिछाण्यावर जायचं, हात जोडायचे, देवाला सांगायचं, मनापासून सांगायचं, भगवंताची आपली जी इष्टदेवता आहे त्यांची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आणि देवाला सांगायचं, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. करचरण कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवण नयनजं वा मानसं वापराधम विहितम विहितम वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्दे श्री महादेव शंभो. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कृष्णाय वासुदेवाय. देवा, मी आज दिवसभरात कळत नकळत माझ्याकडून जी काही पापं घडली असतील, जी काही ज्या काही चुका घडल्या असतील, कळत नकळत माझ्या बोलण्यातून असेल, माझ्या कृतीमधून असेल, माझ्या वागण्यामधून असेल, मला माफ करा. त्रिकाल संध्याला म्हणतात असं आहे. फॉरगिव्हनेस इंग्लिशमध्ये म्हणतात. फार महत्त्वाचा विषय. आपण जर देवाची माफी मागली नाही, आपण जर देवाची नाही माफी मागायची, कोणाची मागायची? असे ना, असं आहे. बाकी संस्कृत श्लोक श्लोक तुम्हाला माहीतच आहेत. या कुंदे तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभी देवै सदा वंदिता, सामाम पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. वासानी जीर्णानी यथा विहाय. म्हणजे हे शरीर आहे, हे आत्म्यानी भाड्याने घेतलेलं आहे. कपडा चेंज होणार आहे, आत्मा तिथेच राहणार आहे. आत्म्याला भेटलं शरीर, जळाले काय? आत्म्याला भेटलं शरीर, आत्मा जळाला नाहीये, तो तसंच आहे. तर तो तो काप त्याला कापता येत नाही, तो भिजत नाही, तो जळत नाही, तो नष्ट होत नाही. म्हणजे हे संस्कृतमध्ये आपल्याला मांडता आलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण हे संस्कृतमध्ये मांडतो, समोरच्याही श्रोत्यांना वाटतं की यांचा अभ्यास चांगला आहे. असं आहे. विद्वान सर्वत्र पूज्यते. रघुकुल रीत सदाचली आई, रा रघुकुल रीत सदाचली आई, प्राण जाई पर वचन न जाई. एक लुसी ही नावाची फार मोठी लेखिका होऊन गेली. तिने एक छान पुस्तक लिहिलं, you can heal your life, की माणसानं स्वतःवर प्रेम करायचं कसं. पाश्चात्य लोकांनी भारतीय वाङ्मयाचा अभ्यास केला, संत वाङ्मयाचा अभ्यास केला, ह्या टेक्निक्स त्यांनी इंग्लिशमध्ये मांडल्या. आता श्रीमद भगवद्गीतेत हे सगळं आहे. सर्वस्यचाहं हृदय सन्निविष्टो, मी सगळ्यांच्या हृदयात आहे, जीवन आनंद आनंद जागा. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन, मी सर्व जीवात वास करतोय, जीवन आनंदान जगा, हे सगळं सांगितलंय. पण काय झालं की त्या लोकांनी अभ्यास केला आणि ते मोठे झाले. ज्यावेळी आपण संध्याकाळी झोपायला जाऊ, त्यावेळी दिवसभरामध्ये कळत नकळत आपल्याला ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या सगळ्या लोकांचे आभार माना. दूधवाला असेल, पाणीवाला असेल, कोण फिटरवाला असेल, गॅसवाला असेल, ज्याच्याकडून आपण भाजी आणली तो असेल, ज्याने आपल्याला लिफ्ट दिली गाडीला तो असेल, ज्यांनी आपल्याला ज्याचं आपण चांगलं भाषण ऐकलं आणि आपला प्रभाव पडला तो असेल. संध्याकाळी झोपताना ह्या सगळ्यांना आठवा आणि सगळ्यांना मनापासून thank you म्हणा. मनापासून, इतकं मनापासून ना की तुम्ही जेवढं मनापासून कराल ना तितक्या चांगल्या गोष्टी तुम्ही आपल्या जीवनामध्ये आकर्षित कराल. शंभर टक्के करत चला. महायोग पीठे तटे भीमराथ्या वरम पुंडरीकाय दातून मुनींद्रे समागत्य तिष्ठंत आनंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आज एकादशीच्या निमित्तानं मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो, उत्तम पाऊस पडू दे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळू दे, सर्वांचं जीवन सुखानं समृद्धीनं आनंदानं भरून.